हसून घ्या, मस्त मजा करा, पण ट्रोल करू नका. आंदोलन करणार आहे आपण, दबून जाणार नाही हे देखील नक्की म्हणलेले. हे काही जास्त दिवस टिकणार नाहीये किंवा आपण चालू देणार नाहीये. मला पॉवर कार्ड आहे माझ्याकडे आणि मी काही करू शकते. नंतर त्याच्या वडिलांना कॅन्सर झाला, कॅन्सर झाल्यानंतर त्यांचे वडील गेले. पण इरिनाचे ज्यावेळेस नाव घेतलं त्यावेळेस का कोणी काय बोललं नाही? एवढं का तुम्हाला असं वाटायला लागलं की माझे कोणीतरी जवळचे भाऊबंधू आहेत आणि नाही नाही सुरू हे DP हेच होणार नाहीये, याच्यासाठी जाणारच नाही, तिसरा नाव त्यांचं घेऊ शकत नाही, आपण दुसऱ्यांदा अजून बहुमत करूया. नमस्कार मित्रांनो, आज बिग बॉसचा पहिला एपिसोड आलेला आहे आणि आजचा जो बिग बॉसचा एपिसोड होता तो एकच तासाचा होता आणि त्यातही ॲड होत्या, त्याच्यामुळे जास्त वेळ तर असं वाटलं नाही की बिग बॉस खूप वेळ चालू आहे किंवा आपण खूप जास्त काही पाहिलंय. बिग बॉस असं स्टार्ट झाला आणि असं संपला असंच वाटलं आणि याच्यामध्ये जास्त काही घडलेलं नाही, पण जे पण काही घडलंय ते देखील खूप इम्पॉर्टंट आहे. तर आपण त्याच्याविषयी पूर्ण सविस्तर बोलूयातच, पण त्याआधी सांगतो मी तुम्हाला की मी काय काय बोलणार आहे. ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आज आहेत की जे अंकिता जी आहे, अंकिता वालावलकर म्हणजे आपली कोकण हार्टेड गर्ल, तिने इरिना जी आहे तिच्याविषयी काहीतरी वेगळं बोललंय की ती बिग बॉसमध्ये का आहे, कशासाठी मराठी नाही आहे, अशा काही गोष्टी केलेल्या आहेत ज्या की कोणालाच पटणार नाही आहेत, त्याच्याविषयी बोलणार आहे. त्याच्यानंतर वर्षाताई आहेत ज्यांचं असं म्हणणं आहे की लेडीज एका साईडला, जेंट्स एका साईडला. आणि मग तुम्हाला लेडीज आणि जेंट्स जर एका साईडला बसवायचे आहे तर बिग बॉसमध्ये कशाला आला तुम्ही? जा ना लेडीजमध्ये जाऊन बसा तुम्ही, किंवा ज्यांना बॉईजमध्ये बसायचे ते ज्यांना जिथं बसायचं त्यांना तिथं बसू द्या ना. फक्त तुम्हाला असं वाटतंय की लेडीजने एका साईडला बसलं पाहिजे, झोपलं पाहिजे किंवा लेडीजसाठी बाथरूम वेगळं पाहिजे, म्हणजे सगळ्यांसाठी पाहिजे असं नाही आहे ना. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल कट्टू लगे थोड्या वेळातच जी जान्हवी आणि जे निकी आहे ते देखील म्हणतायत की असं नाही पाहिजे आम्हाला आणि हिचं आम्ही जास्त वेळ टिकू देणार नाही, हे जे सगळं आहे ठीक आहे, आता नवीन आहेत, ते एजेड आहेत, एक्सपिरियन्स जास्त आहे, त्यामुळे आपण त्यांचं जे आहे ते मानतोय की हा ठीक आहे तुम्ही म्हणताय तसं, पण इथून पुढे असं होणार नाही. एक दोन वेळेस आम्ही ठीक आहे तुमचा रिस्पेक्ट करू, तुम्ही म्हणता ते डिसिजन आम्ही ठीक आहे म्हणू, पण नंतर असं होणार नाही आहे असं म्हणजे त्यांच्या तोंडून देखील आपण ऐकलेलंच आहे. म्हणजे असं आहे की सध्याला तरी रिस्पेक्ट मिळतोय पण त्याच्यानंतर मिळेल असं काही वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने वर्षाताई आहेत त्या स्वतःला बिग बॉस समजायला लागले, त्याच्यावर आपण येणारच आहे. त्याच्यानंतर आपण अजून एक गोष्ट बोलणार आहे की पाणी नसल्यामुळे काय काय घडलंय बिग बॉसच्या घरामध्ये. 2-2:30 वाजेपर्यंत त्यांना काही खायला नाही, काही प्यायला नाही, ते देखील झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे सगळेजण जे आहेत ते बिथरलेले आहेत की काहीतरी खायला द्या, काहीतरी प्यायला द्या. सगळेजण म्हणजे वर्षाताई तर झोपल्या होत्या, काय करू म्हणून आता. आणि तिथं कोंबडा देखील हरवला आणि त्याच्यानंतर त्या उठल्या. त्याच्यानंतर आपण हे पण बोलणार आहे की सूरजची जी परिस्थिती आहे त्याच्यावर देखील त्यानं सांगितलेलं आहे की त्याला 8 बहिणी होत्या, काय म्हणजे आई वडील कसे गेले, काय गेले, हे सगळं त्याने त्याच्यामध्ये देखील सांगितलं. त्यामुळे त्यावेळेस मी खूप इमोशनल झालो होतो, कारण काय आहे की अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण गावाकडे मोस्टली बघत असतो. मी पण एक गावाकडचा आहे, त्यामुळे मला माहिती आहे अशी जी उदाहरणं आहेत ती मी खूप सारी बघितलेली आहेत. आणि एक त्यातला एक सूरज आहे, ते आपण जे सिटीमध्ये राहत असेल ते आपल्याला माहिती पडत नाही, काही कळत नाही, पण गावाकडे असे खूप उदाहरणं आहेत ज्यांचे आईवडील नसतात, ते कसे वाढलेले असतात ते त्यांच्या त्यांना माहीत असते. आणि त्यात सूरज असा आहे की त्याचं शिक्षण जास्त नाही, त्याला समजत नाही, त्यामुळे त्याचा खूप जणांनी फायदा देखील घेतला आहे असं देखील त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यावर देखील आपण बोलणार आहे. आणि त्याच्यानंतर गार्डनमध्ये जेवण आलं, त्याच्यावर do not touch होतं, त्याच्यानंतर तिथं जे काही हे घेण्यात आले, आपलं काय असतं बहुमत घेण्यात आलं, त्याच्यामध्ये कोण कोण कसं कसं वरती आलं आणि सॉफ्ट टार्गेट कसं केलं त्या आपल्या सूरजला, काही कळत नाही म्हणून काही म्हणजे ते डिसिजन घेऊ शकत नाही, हे घेऊ शकत नाही, ते घेऊ शकत नाही म्हणून हे त्याला सॉफ्ट टार्गेट केलं गेलं, हे देखील खरं आहे. तर आता हे पूर्ण जे प्रोसेस आहे, कोण हे झालं त्यामध्ये कोण कोण नाही का तीन जे सदस्य नावं घ्यायची होती ते बहुमतमध्ये कोण कोण आलं ते देखील आपण बोलणार आहे. हे सगळे आपले पॉईंट जे आहेत ते कव्हर करणार आहे. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलूयात की अंकिता आणि इरिनाचा जो मॅटर झाला, म्हणजे इरिना आतमध्ये बसलेली होती, तिला बाकीचे लोक तिला मराठी येते का नाही टेस्ट करत होते, तिच्याशी बोलत होते, ट्राय करत होते की म्हणजे याला बोलता येतंय की नाही, नॉर्मल चालू होतं सगळं. पण ही अंकिता काय आहे, म्हणजे अंकिता ऑलरेडी माहिती आहे तिला काय फक्त मुद्दा पाहिजे. तिचं म्हणणं काय की मराठी बिग बॉसमध्ये आलोय आपण, मराठीमध्ये बोललं पाहिजे. हिला काय एवढं लोक हे करतायत की ना इंग्लिशमध्ये म्हणजे बोलतायत लोक, तिला समजावतायत लोक, काय गरज काय आहे, तिला येत असेल तर ती राहील. आणि असं देखील ती म्हणली की एका मराठी कलाकाराची तिनं जागा घेतली आहे, म्हणजे असं वाटतंय तिला की इरिनानं बिग बॉसच्या घरामध्ये यायला नाही पाहिजे होतं. ही कोण आहे ठरवणारी की बिग बॉसच्या घरामध्ये कोणी आलं पाहिजे आणि कोणी नाही आलं पाहिजे, हे तर बिग बॉस ठरवतील ना. मराठी शो आहे, तिला थोडीफार मराठी येते किंवा वेगळं काहीतरी त्यांना ट्राय करायचं म्हणून ती आलेली आहे आणि तिनं कोणाचं काही बिघडवलेलं नाही. ते खूप म्हणजे एकदम शिस्तप्रिय अशी मुलगी आहे. आता आपल्याला पुढं बघायला भेटेलच की ती काय काय करणार आहे आणि काय काय नाही, कारण ती एवढी पण हे नाही आहे की दूधखुळी नाही आहे की तिला काही कळत नाही, तिला सगळं कळतं आहे आणि ती थोडं ओपन व्हायला थोडा टाईम घेणार आहे. ठीक आहे, ती एक मराठी नाही आहे त्यामुळं थोडासा जरा आहे की ती बॅकफुटवर आहे. नंतर जर एकदा ती पुढं आली की ती अंकिताला सुद्धा हे होणार नाही, म्हणजे एवढं टफ दिल ती अंकिताला सुद्धा. त्यामुळे तरी सध्याला फक्त एकच दिवस झाला आणि त्याच्यावर तुम्ही जज करता डायरेक्ट तिला की तिनं नाही यायला पाहिजे होतं बिग बॉसमध्ये आणि एका मराठी कलाकाराची जागा घेतली. मला हे अजिबात आवडत नाही, कारण जर तुम्ही पाहायला गेलं तर निखिल दामले पण तिला बोलला होता की इन्फ्लुएन्सरची जी जागा आहे नाही आपल्या ॲक्टरची जी जागा आहे ते इन्फ्लुएन्सर घेऊ शकत नाही, असं नाही तसं नाही. त्यावेळेस कसं अपोजिटमध्ये गेली होती ती, ठीक आहे, मग जे त्याला वाटतं ते वाटू द्यायचं होतं ना, पण ही त्यावेळेस कसं क्रॉसमध्ये बोलली, असंच आहे इथं पण. ठीक आहे, ती आली इरिना, बिग बॉसने घेऊन आले तर तुला फक्त त्यामध्ये टास्क खेळायचे, जे काय ते करायचं आहे. हे नाही म्हणू शकत आपण कोणी की मराठी कलाकाराची जागा घेतली इरिनाने. तर हे होता सगळ्यात पहिला पॉईंट जो की मला खटकला. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट एक खटकणारा असा होता की वर्षाताई आजकाल बघायला गेलं तर काही प्रमो देखील आलेले होते. दुपारी मी एक व्हिडिओ देखील बनवला, त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर असं दाखवलं होतं की त्या मेकअप करतायत, म्हणजे पाणी वगैरे आलेलं होतं, मेकअप केलं. पण या एपिसोडमध्ये ते दाखवलेलं नाही, ते मे बी उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला दिसेलच, याच्यामध्ये दाखवलेलं नाही, त्यामुळे मी त्याच्याविषयी बोलत नाही, आपण त्याच्यावरती उद्या बोलू. पण आज काय घडलंय तर यांना प्रॉब्लेम आहे लेडीज आणि जेंट्सचा, म्हणजे लेडीज एका साईडला झोपल्या गेल्या पाहिजेत, जेंट्स एका साईडला झोपले गेले पाहिजेत, लेडीज एका बाथरूममध्ये जायला पाहिजे, जेंट्स एका बाथरूममध्ये जायला पाहिजे.
पण आता बिग बॉसच्या घरामध्ये असं नाही आहे ना रूल की तुम्ही लेडीज एका साईडला जा, जेंट्स एका साईडला जा, सगळे तिथं मिळून मिसळून राहतात. हिंदी बिग बॉस बघा, मराठी बघा, आतापर्यंत आपापल्या हिशोबाने ते प्रत्येक ज्याला जिथं झोपायचं तो तिथं झोपतो, ज्याला जे करायचं ते तिथं करतात, प्रत्येकजण करतो. आता असे पण कॅमेरा लावलेले आहेत प्रत्येक जागेवर, असं नाही की तुम्ही एकदम कुठेतरी अंडरग्राऊंड आहात, तुम्ही दिसणार नाही, असं काही नाही आहे. आम्ही पण तुम्हाला बघतोय आणि पूर्ण जनता तुम्हाला बघते. त्यामुळे हे कारणं देऊन लेडीज वेगळं आणि जेंट्स वेगळी करणं हे तर कारण मला काय पटलेलं नाही. आणि याच्यावर तुम्ही पाहिलंच असेल लगेच कट्टू निकी तंबोळी आणि आपले जे जान्हवी आहे त्यांच्या जागी डिस्कशन होतं की हे काही जास्त दिवस टिकणार नाही आहे किंवा आपण चालू देणार नाही आहे, कारण हे नवीन म्हणजे एक मोठ्या सेलिब्रिटी आहेत, त्यामुळे आपण त्यांचा रिस्पेक्ट करतोय सध्याला तरी, नंतर हे टिकणार नाही असं त्यांचं एक म्हणणं होतं. आपण दबून जाणार नाही हे देखील नक्की म्हणलेले आहे. त्यामुळे ती तर काय आहे, तिला एक्सपिरियन्स चांगला आहे, त्यामुळे ती लवकरच हे पूर्ण याच्यावर आंदोलन करणार आहे हे तर समजून येणारच आहे. त्याच्यानंतर पाणी जे काय होतं, सकाळी सकाळी पाणी गेलेलं होतं, ब्रश तर होते पण पाणी नव्हतं, त्याच्यामुळे काय होतं की सगळ्यांना प्रॉब्लेम येतो. आणि वर्षाताईंचं वेगळंच की मला पॉवर कार्ड आहे माझ्याकडे आणि मी काही करू शकते, मला पण पाणी दिलं पाहिजे. जर वर्षाताईंना पॉवर कार्डचा वापर काय करायचा आहे, कुठं यूज करायचा तेही जर माहीत नसेल तर काय म्हणजे वर्षाताई मग काय खेळत आहेत. प्रत्येक वेळेस असं आहे की मी बिग बॉस आहे, मला सगळं कळतं, अशा टाईपमधून बोलणं म्हणजे कितपत योग्य आहे, जरा थोडंसं डोकं लावलं पाहिजे. आता त्यावेळेस पॅडी त्यांना म्हणतात की असं नाही आहे, ते फक्त तुम्हाला काम न करण्यासाठी दिलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये पाणी तुम्हाला वेगळं पाहिजे हे ते अजिबात इथं होणार नाही. तसं हे जो रूल आहे तो सगळ्यांसाठी आहे, फक्त तुम्ही काम करणार नाही याच्यासाठी तुम्हाला पॉवर कार्ड दिलेलं आहे. हे पॅडी त्यांना समजावून सांगतात, त्यावेळेस त्यांना कळतं की हां हां असं आहे हे सगळं. त्याच्यानंतर जर आपण सूरजवर आलो तर सूरजने एक एकदम इमोशनल अशी स्टोरी सांगितली त्याची की त्याला 8 बहिणी होत्या, त्यातील 3 बहिणी गेल्या त्याच्या, ते तर वेगळी गोष्ट आहे. त्याच्यानंतर त्याच्या वडिलांना कॅन्सर झाला, कॅन्सर झाल्यानंतर त्यांचे वडील गेले, त्याच्यानंतर त्याची आई जे काही झालं त्याच्या वडिलांसोबत त्याच्यामुळे ती येडी होऊन गेली आणि त्याच्यामुळे ती गेली. नंतर लगेच आजी इकडं आजी गेली, इकडं आई गेली, असं म्हणजे दोघांनी एकमेकाचं तोंड देखील पाहिलं नाही, अशा पद्धतीने ते दोघेही गेल्या. म्हणजे एकदम दर्दनाक अशी कहाणी त्याची खरे तर. त्याच्या 3 बहिणी देखील गेलेल्या आहेत आणि ते सगळं जो आहे तो एकच मुलगा आहे घरामध्ये, त्यामुळे सगळं त्याच्याकडे आहे, त्यालाच करायचे आणि आत्याकडे तो राहतो असं काही त्याने सांगितलं. त्यामुळे अशा ज्या गोष्टी आहेत त्या गावाकडे आपल्याला खूप बघायला भेटतात. जर गावाकडचे तुम्ही असाल तर तुम्हाला हे माहितीच असेल, सिटीमध्ये सहसा या गोष्टी होत नाहीत, पण गावाकडं अशा सर्रास गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्याच्यानंतर त्याला हे देखील सांगितलं त्यांना की ज्यावेळेस टिकटॉक चालू होतं त्यावेळेस तर त्यानं खूप सारे इव्हेंट केले, काही लोकांनी त्याला फसवलं, म्हणजे तो त्यावेळेस 70-80 हजार रुपये एका एका इव्हेंटला घ्यायचा, म्हणजे रिबन जे असते ते कट करण्यासाठी, उद्घाटन समारंभ आपण म्हणतो त्याला, जसे की सुपारी वगैरे म्हणतात ना ते, तर रिबन कट करायची, एखादा हॉटेलचं उद्घाटन असेल किंवा कशाचं काही, तर त्यासाठी त्याला 70 ते 80 हजार रुपये तो एका चार्ज करायचा. आणि त्यामध्ये त्याला त्याच्या मित्रमंडळींनी किंवा कोणी कोणी भरपूर त्याला लुटलं असं देखील त्याने सांगितलं. आता सध्याला तो 40-50 हजार रुपये, 30-40 हजार रुपये देखील घेतो रिबन कट करा, पण त्यावेळेस त्याचं खूप जास्त चाललं होतं, तो ट्रेंडिंगमध्ये होता, त्यामुळे त्यावेळेस त्याला खूप जास्त ऑफर येत होत्या, इव्हेंट येत होत्या आणि त्यावेळेस त्याला खूप जणांनी लुटलं असं देखील त्याचं म्हणणं आहे.
आणि आता घरच्यांनी असं त्याला सांगितलंय की आता स्वतःचं स्वतः कर, जरा थोडं लक्ष दे, असं म्हणजे घरच्यांनी त्याला थोडं बजावलेलं आहे, बाकीच्या कोणावरही विश्वास ठेवू नको असं त्याने सांगितलंय. आणि ही जी स्टोरी आहे ती तो मे बी योगिताला सांगत होता आणि अजून तिथं आपली हे पण आर्या पण होती, त्या दोघींना सांगत होता. आणि ठीक आहे, ते झालं सगळं. त्याच्यानंतर अजून एक हे होतं की आता सूरज बाथरूमसाठी म्हणजे पहाटे उठतो, म्हणजे अगोदरचं जरा स्टोरी ही थोडी, तर त्याला दरवाजा उघडत नाही बाथरूमचा. आता हा आलेला आहे गावाकडचा मुलगा आणि मी स्वतः बिग बॉसच्या हाऊसमध्ये जाऊन आलेलो आहे, त्यामुळं चांगला माणूस आहे तिथं फसतो की पूर्ण असं आहे की पूर्ण आतमध्ये मिरर आहेत, त्यामुळे कळत नाही की दरवाजा कुठून ओपन करायचा आहे, कुठून उघडतोय, कुठून काय होतंय. त्यामुळे तो गेला, त्यानं पुश केला पण काही झालं नाही. त्याच्यानंतर तिथं आपल्या वर्षाताई आल्या, त्यावेळेस त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं हे असं असं ढकलायचं होतं. त्याच्यानंतर पॅडीला देखील ओपन होत नव्हता दरवाजा, त्यामुळे याच्यावरून तरी कमीत कमी त्याला ट्रोल करू नका, कारण तो नवीन मुलगा आहे आणि गावाकडचा आहे, गावाकडचे जे बाथरूम वगैरे माहिती आहे तुम्हाला कसे असतात काय असतात. त्यामुळे ठीक आहे, हसून घ्या, मस्त मजा करा, पण ट्रोल करू नका. म्हणजे त्याचा एकदम हे दिसतंय, एकदम गावठी मुलगा आहे तो, त्याला काही कळत नाहीये, नवीन आहे सगळं त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मित्रांनो गार्डन एरियामध्ये जेवण आलं आणि ते जेवण होतं म्हणजे बाहेरून हे सगळे बघतायत, पण तिथं do not touch म्हणून जे थोडंसं बॅनर लावण्यात आले होते ते दोन लोक घेऊन आले होते आणि न हात लावता तुम्हाला ते जेवण करायचं असं टाईपमधून त्यांना वाटलं. त्यावेळेस निखिल दामले त्यामध्ये काय म्हणतो की हाताने नाही टच करायचा तर आपण चमच्याने टच करू आणि चमच्याने खाऊ. त्यावेळेस बिग बॉस लगेच त्याच्यावर रिप्लाय देतो, <laughs> तुमच्या या हुशारीवर काय बोलायचं, काय बोलायचं त्या हुशारीवर. त्यावेळेस सगळे तिथं हसतात आणि ठीक आहे तो होऊन जातं. सगळे बिग बॉस म्हणजे बिग बॉसच्या बोलण्याचं वेट करत असतात की काय म्हणतायत काय नाही. तर बिग बॉस तिथं म्हणतात हे तुमच्यासाठी नाही, हे माझ्यासाठी जेवण आहे. वर्षाताई म्हणतात तुम्ही पण जेवा आणि आम्हाला पण जेवू द्या. पण नंतर बिग बॉस म्हणतात की एक कसोटी तुम्हाला द्यावी लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे जेवण आहे, एक वेगळं जेवण आहे ते तुम्हाला मिळणार आहे. ते काय आहे तर त्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे की बिग बॉसच्या घरामध्ये कोण डिसिजन घेऊ शकत नाही. ॲक्च्युली आता इथं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम झाला होता, डिसिजन कोण घेऊ शकत नाही हा प्रश्न होता. आणि त्यामध्ये हे पण आहे खरं की जो आता आपण पाहिलंय की आपला जो सूरज आहे त्याला डिसिजन नाही घेता येत, त्याला ॲक्च्युली डिसिजन घेण्याच्या अगोदर त्याला कळतच नाही गोष्ट की नेमकं आहे काय. कारण बिग बॉस देखील असं त्याला म्हणजे सांगताना असं सांगतात, काही गोष्टी इंग्लिशमध्ये सांगतात, त्यामुळे त्यालाच कळत नाही किंवा घरातले जे लोक बोलत आहेत ते देखील इंग्लिशमध्ये बोलत असतात थोडेफार, त्यामुळे त्याला कळत नाही की नेमकं काय आहे म्हणजे आहे काय. कळण्याच्या अगोदर तो डिसिजन कसा घेईल, तो आलेला आहे गावाकडचा मुलगा, थोडंफार समजावून त्याला सांगितलं पाहिजे, थोडेसे इंग्लिश शब्द कमी वापरले पाहिजेत असं तरी मला वाटतं. कारण बिग बॉस आता एक अशी गोष्ट वापरतात, इंग्लिश शब्द वापरतात की सार्कॅझम, मी हे सार्कॅझम केलंय, आता त्या पोराला काय कळणार आहे सार्कॅझम म्हणजे काय. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या त्याला कळत नाहीत आणि त्यामध्ये अजून प्रॉब्लेम होतो की मग डिसिजन त्याला घेता येत नाही. आणि सॉफ्ट टार्गेट होता सूरज, सगळ्यांनी डायरेक्ट धडाधड 8 जणांनी जवळपास सूरजचं नाव घेतलं की सूरजला डिसिजन घेता येत नाही, त्याची घरामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे पण त्याला डिसिजन घेता नाही. हे ठीक आहे, डिसिजन घेता येत नाहीये, पण तो असं पण होतं की सॉफ्ट टार्गेट देखील तो होता, त्याला कोणी काय म्हणजे नाव घेतलं तर कोणी काय बोलू शकत नव्हतं आणि तो बिचार काय बोलत नाही अशा वेळेस. त्यामुळं सगळ्यांनी त्याचं नाव घेतलं भडा धडाधड धडाधड. आणि दुसरी जी होती ती इरिना, ती देखील एक सॉफ्ट टार्गेट आहे, कारण त्यांना माहिती आहे की ही आपल्या ह्याच्यातली नाही आहे, ती बाहेरची आहे, ती काय कधी बिग बॉसच्या बाहेर जाईल. आणि तिला पण डायरेक्ट आता एवढी मोठी मुलगी आहे ती, तिनं म्हणजे एक क्रिकेट टीमसाठी ती डान्स करते, म्हणजे कुठंतरी काहीतरी आहे ना तिच्याकडे पण, म्हणूनच ती डान्स करते. असं पण नाही की ठीक आहे सूरज एक असा मुलगा आहे जो स्वतःच्या स्वतः काहीतरी कॉन्टेंट बनवतो, पण ती मुलगी इंडियन क्रिकेट टीमसाठी, हैदराबादच्या टीमसाठी डान्स करते, म्हणजे काहीतरी आहे ना तिच्यामध्ये. पण यांचं काय होतं, एक सॉफ्ट टार्गेट होती दुसरी मुलगी इरिना, त्यामुळे 3-4 जणांनी भडाभड तिचे नाव घेतलं. आणि त्याच्यानंतर अजून एक नाव पाहिजे होतं. आता इथं सगळ्यात मोठा घोळ झाला की डीपीचं नाव जे आहे ते इरिनानं घेतलं आणि त्याच्यानंतर सूरजने देखील घेतलं, या दोघांनी त्याचं नाव घेतलं. आता असा मुद्दा होता, बाकी सगळ्यांना काय वाटत होतं की नाही डीपी डिसिजन मेकिंगमध्ये म्हणजे प्रॉब्लेम नाही, डिसिजन मेकिंगमध्ये डीपीला काही प्रॉब्लेम नाही आहे, तो डिसिजन मेकिंग त्याचा चांगला आहे. पण नाव घेतल्यामुळे आता इथं कसं असतं, बहुमतमध्ये होतं आणि तिघ जणांचं नाव होतं, जवळपास जे सगळ्यात जास्त मतं आहेत ते सूरजला पडले होते, त्याच्यानंतर इरिनाला आणि 2 मतं जे आहेत ते डीपीला पडले होते. पण योगिता चव्हाण त्याच्यानंतर अजून दोघी तिघे जण एवढ्या म्हणजे जोराजोरात बोलायला लागल्या, अरे असं नाही आहे, तुम्ही अजून दुसऱ्यांदा एकदा बहुमत घ्या, म्हणजे हे दोघं जण तर झाले पण अजून एकदा बहुमत घ्या. म्हणजे डीपीवरून त्यांचा जो फोकस आहे तो हटवायचा होता आणि दुसऱ्याला कोणाला तरी त्यांना याच्यामध्ये आणायचं होतं. पण प्रॉब्लेम असा झाला तिथं की डीपीनंच ॲक्सेप्ट केलं की हा ठीक आहे, माझं नाव घेतलंय तर घेऊ द्या, मी तयार आहे या गोष्टीसाठी. आणि तिथं प्रॉब्लेम म्हणजे तरी पण काही जण असे होते की नाही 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 असं नाही करायचं, अजून एकदा आपण बहुमत करूया आणि मग करूया. पण डीपीने तिथं ॲक्सेप्ट केलं की ठीक आहे, माझं नाव आलं आहे ना तर मी होतो, ठीक आहे, माझं तिसरं नाव होतं आहे आणि आपण 3 नावं डिसाईड करूयात, आणि ते झाले. आता याच्यामध्ये असं आहे की ज्यावेळेस सूरजला कोणी काय बोललं त्यावेळेस काय प्रॉब्लेम नाही, आणि ठीक आहे सूरज एक डिसिजन घेऊ शकत नाही, पण इरिनाचे ज्यावेळेस नाव घेतलं त्यावेळेस का कोणी काय बोललं नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. इरिना असे थोडी की तिला काही डिसिजन घेता येत नाही किंवा काहीच नाही आहे. तुम्ही जर काही दिवसाच्या, काही मिनिटाच्या किंवा काही तासाच्या वरून जर इरिनाला आणि सूरजला जर हे करत असाल तुम्ही, तर डीपीला पण होऊ द्या ना, काय प्रॉब्लेम आहे. एवढं का तुम्हाला असं वाटायला लागलं की माझे कोणीतरी जवळचे भाऊबंधू आहेत आणि नाही नाही हे डीपी हेच होणार नाही आहे, याच्यासाठी जाणारच नाही, तिसरा नाव त्यांचं घेऊ शकत नाही, आपण दुसऱ्यांदा अजून बहुमत करूया, नाही, हे खूप चुकीचं वाटलं मला. ठीक, त्या दोघांचं नाव आलं तर यांचं पण आलंय ना, तर डायरेक्ट होऊन जायला पाहिजे होतं. तुम्ही जर एकासाठी स्टँड घेत असाल तर बाकीच्यांसाठी पण स्टँड घेतलं पाहिजे असं मला वाटतंय. तर ही सगळी संपूर्ण स्टोरी होती. आता उद्या हे पाहायला मिळणार आहे आपल्याला की हे जे डिसिजन मेकिंग आहे ते उद्या यांच्यावर भारी पडणार आहे का काय होणार आहे, कारण आता आतमध्ये हे जाणार आहेत, त्यांना काय काय भेटणार आहे, ते काय काय घेणार आहेत, ते घरच्यांवर काय त्याचा परिणाम होणार आहे, हे सगळं उद्याच्या बिग बॉसमध्ये कळेल. काय ते तिकडून काय काय घेऊन येतात, म्हणजे असं यांना पण समजलं पाहिजे ना की आपल्याला थोडं डोकं वापरून घ्यायचं आहे, काहीतरी गोष्टी सांगायच्यात करायच्यात. म्हणजे सांगितलं हे की लगेच डायरेक्ट नाव घ्या, सॉफ्ट टार्गेट आहे सूरज, चला सूरजकडे, असं पण नाही आहे. थोडंसं वेगळं पण यांनी नाव घ्यायला पाहिजे होतं. सगळ्यांनी सरसकट सूरजचं नाव घेतलं, यानं सूरजचं नाव घेतलं म्हणजे मी पण सूरजचं नाव घेते, हे पण सूरजचं नाव, म्हणजे प्रत्येकानं सूरजचंच नाव घेतलं त्याच्यामुळे, पण त्याची भरपाई जी आहे ती त्यांना करावी लागेल. आता ठीक आहे, आजचा बिग बॉस तर असा होता. याच्यामध्ये 2-3 पॉईंट जे आहेत ते वर्षाताईचे आणि निक्कीचे, ते मी तुम्हाला डिस्कस करून सांगितलं की वर्षाताईंचं काय चालू आहे बिग बॉसमध्ये, ते स्वतःला बिग बॉस समजत आहेत. त्याच्यानंतर अंकिता सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. अंकिताला प्रत्येक गोष्ट खटकते. इरिनाच्या विषयी तर भरपूर तिला खटकते. तिला असं वाटतं की मराठी कलाकाराची जागा घेतली तिनं, पण बिग बॉस काय येडं नाही आहे, काहीतरी असेल म्हणूनच तिला घेऊन आले. त्यामुळे तू त्याची काळजी करू नको, बिग बॉसला जे करायचं ते करूया. आणि त्याच्यानंतर डीपीचा एक, डीपीने एकदम हा नाव याची त्याची याची त्याची घेतली, ज्यावेळेस त्याच्यावर आलं ठीक आहे, त्याने ॲक्सेप्ट केलं ती गोष्ट वेगळी, पण त्याच्यासाठी स्टँड गेला, घरातले सगळेजण आले पुढे. पण ज्यावेळेस इरिनाचा वेळ आला, ज्यावेळेस सूरजची वेळ आली, त्यावेळेस कोणीही त्यांना म्हणजे विचारलं पण नाही की बाबा हे तुम्हाला डिसिजन ॲक्सेप्ट आहे की नाही, डायरेक्ट थोपून दिलं, झाले तुम्ही बहुमतानं तर झाले. आणि ज्यावेळेस डीपीची वेळ आली त्यावेळेस सगळेजण त्यासाठी उभे राहिले. तर या संपूर्ण प्रकरणावर डीपीचं जे संपूर्ण प्रकरण झालं आहे किंवा इरिनाचं जे आहे, जसे की अंकिता काही बोलते तिला की मराठीचं एक कलाकारची जागा घेतली हिनं, त्याच्यानंतर वर्षाताईंचे जे काही घरामध्ये चालू आहेत त्या पूर्ण प्रकरणावर आजचा संपूर्ण जो एपिसोड आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये उद्याच्या एपिसोडमध्ये लवकरच भेटूयात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.